मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेतर्फे ओव्हरआर्म टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन. सातपूरच्या ESI मैदानावर प्रेक्षक अनुभवणार क्रिकेटचा थरार. महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेतर्फे ओव्हरआर्म टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेचे उद्घाटन PL ग्रुपचे संस्थापक भूषण लोंढे व सामाजिक कार्यकर्ते दीपक नाना लोंढे यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक 31,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 21,000 रुपये, तृतीय पारितोषिक 11,000 रुपये तर चतुर्थ पारितोषिक 7,000 रुपये असणार आहे. तर best series, best bowler, best batsman, best fielder असेही पारितोषिके देण्यात येणार आहेत. यावेळी महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी व PL ग्रुपचे सभासद राहुल गायकवाड, दिगंबर त्रिभुवन, संतोष पवार, निलेश जोशी, रोहित मोरे, बाळा उजागरे, राकेश झालटे, विकी लोंढे, किरण साळवे, संदीप वानखेडे, सुनील पवार यांच्यासह मित्रपरिवार उपस्थित होता. यावेळी महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी दिगंबर त्रिभुवन यांच्या वाढदिवसानिमित्ताने सत्कार करण्यात आला. या स्पर्धेसाठी भूषण लोंढे, नाना लोंढे यांचे मार्गदर्शन लाभले असून ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सनी पाटील, अनिकेत कटारे, मयूर वाघ, रोहित काळे, निलेश कांबळे, नासिम खान प्रयत्न करीत आहेत.
हे आता बॅटिंग करताना दिसतं आपल्याला. आमचे पत्रकार बंधू यांचा ग्रुपच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. भूषण भाईने डायरेक्ट नो बॉल टाल दिया. फ्री हिट आहे. चला, माथाडी कामगार हे आयोजन आहे. फाईन लेगच्या दिशेने उचललाय चेंडू, जातोय. अतिशय सुंदर अशी फटकेबाजी करताय नानाजी लोंढे. चेंडू मैदानाच्या आतमध्ये पाठवा, कारण का या ठिकाणी हवेत चेंडू आहे. बघायचंय कोण कॅच पकडेल.
माथाडी कामगार संघटना महाराष्ट्र राज्य व आमचे बंधू, आमचे गुरु नानाजी लोंढे यांच्या संकल्पनेतून आज इथे भव्य overarm cricket स्पर्धा भरवण्यात आली आहे. तरी या ठिकाणी माथाडी, वाराई,
थापाई, वारफेअर, गोडाऊन सेटिंग,
थापाई, फारफेर, गोडाऊन सेटिंग व ॲग्रीमेंटवाल्यांचे जे चालक असतील, जे घरातले तरुण पिढी असेल, त्यांच्यासाठी अत्यंत चांगला आणि करमणुकीचा ही स्पर्धा ही नियोजित केलेली आहे. तरी माझ्या व माझ्या परिवाराच्या व माझ्या PL ग्रुपच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय हिंद.
माथाडी कामगार संघटनेच्या वतीने सालाबादाप्रमाणे ओव्हरआर्म असो, अंडरआर्म असो, बॉक्स क्रिकेट असो, अशा विविध प्रकारचे खेळाचे आयोजन करण्यात येत असतं. नेहमी कामगार उपायुक्ताकडे किंवा माथाडी बोर्डाकडे वराई, थापाई, वारफेअर, गोडाऊन सेटिंग किंवा ॲग्रीमेंट या कामासाठी आम्ही नेहमी जात असतो. किंवा शासनाच्या योजना आम्ही महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेच्या प्रत्येक घटकापर्यंत कशा पोहोचल्या पाहिजे यानिमित्त आम्ही ही संघटना काम करत असते, निष्पक्षपणे काम करत असते. हे काम करत असताना अनेक अडचणींना तोंड कामगार देत असतात, आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते देत असतात. पण हे असताना यातून एक विरंगुळा निर्माण झाला पाहिजे. त्यानिमित्त सर्व सनी पाटील असेल, मयूर वाघ असेल, आमचे बंधू कांबळे असेल, नासिम असेल, या सर्वांचं प्रत्येक वर्षी काही ना काही उपक्रम असतो. आरोग्य शिबिर असतं, क्रिकेट ओपनिंग असते, सर्व काही विविध प्रकारचे उपक्रम साजरे करत असतात. त्यानिमित्तानं मी खऱ्या अर्थानं महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे वतीने या सर्व मुलांना खूप खूप शुभेच्छा देतो. असेच उपक्रम आपण साजरे करत राहा, अशीच आम्हाला बोलवत राहा, आम्ही असेच येत राहू. सर्वांनी कामगार चषकाच्या निमित्तानं नाशिक शहरातल्या या सर्व क्रिकेटप्रेमींनी, या या संघांनी मी असं जाहीर आवाहन करतो की यांनी इथं यावं, खेळावं, काही लोकांनी मार्गदर्शन करावं, असं मी जाहीर आवाहन करतो. मस्तीत आणि हा खेळ खऱ्या अर्थानं मस्तीत पण शिस्तीत खेळला गेला पाहिजे, असं मी जाहीर आवाहन करतो.
तर या स्पर्धेची कॉमेंट्री सातपूर येथील युवक राकेश झालटे करीत आहेत.
मी PL ग्रुपच्या वतीनं आणि माथाडी कामगारांच्या वतीनं यांचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि मॅच कडे जातो. अतिशय वाघा सिंहाची झडप या ठिकाणी बघायला भेटते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झडप या ठिकाणी बघायला भेटते.
माथाडी कामगार 2024चा हा पहिला दिवस आहे आणि अतिशय थाटामाटात पार पडला गेला पहिला दिवस.
ए सचिन.
पहिली विकेटची पतंग झाली गेली आहे.
नक्की बरं का भाऊ?
वाढती धावसंख्या झाली आहे. राऊत बॉलिंग मार्चवर राऊत आहे. पहिला चेंडू घेऊन आला.
Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.